प्रतापगडच्या पायथ्याशी खान या पोवाड्याचं नाव नुसतं जरी ऐकलं तरी शिवरायांनी केलेला प्रतापगडचा पराक्रम आणि तो अफजल खान वध अक्षरशः डोळ्यासमोर येतो. शिवरायांची जशी युद्ध कौशल्य होती त्याचप्रमाणे त्यांची अफाट बुद्धी कौशल्यही होती आणि याच बुद्धी कौशल्याच्या जोरावर त्यांनी खानाचा कोथळा बाहेर काढून वध केला. पण तुम्हाला हे माहितीये का की अफजल खान प्रतापगडावर शिवरायांच्या भेटीसाठी येण्याआधी त्यानं त्याच्या बायकांसोबत काय केलं होतं? मुळात त्याला किती बायका होत्या आणि त्यानं त्याच्या बायकांसोबत जे केलं ते कोणाच्या सांगण्यावरून केलं होतं? याच विषयी जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी प्रतापगडावर वाघनखांनी अफजल खानाला मारलं. इतिहासातील ही अत्यंत उल्लेखनीय घटना सगळ्यांनाच माहिती आहे. अफजल खान हा आदिलशहाच्या प्रमुख सरदारांपैकी बलशाही सरदार होता. कर्नाटकातील विजापूर अर्थात विजयपूर येथील 60 कब्र या पर्यटन स्थळाशी अफजल खानाचा खास संबंध असल्याचं सांगितलं जातं. इथे अफजल खानानं त्याच्या 63 पत्नींची हत्या केल्याचं बोललं जातं. याविषयी इतिहासात अनेक उल्लेख आहेत. आता नेमकं हे झालं कसं आणि त्यानं त्याच्या 63 पत्नींना का मारलं, कोणाच्या सांगण्यावरून मारलं, जरा सविस्तर जाणून घेऊया. अफजल खान विजापूरच्या आदिलशाहीतील एक बलाढ्य सरदार व सैनानी. सुरुवातीस म्हणजे इसवी सन 1638 ते 39 दरम्यान रणदुल्ला खान या मातब्बर आदिलशाही सरदाराचा तो सरनोबत म्हणून त्याच्या नोकरीत होता. त्याच्या विश्वासातील अधिकारी असल्यामुळे परवानगी खान अफजल खान असा त्याचा उल्लेख रणदुल्लानं वाई परगण्याच्या कारकून व देशमुखांना 21 ऑगस्ट 1638 आणि 31 मार्च 1639 रोजी पाठवलेल्या पत्रांमध्ये केलेला आढळतो. म्हणजेच अफजल खानाच्या परवानगीनं असा त्या शेऱ्याचा अर्थ आहे. या सुमारास रणदुल्ला खानकडे वाईचा मोकासा म्हणजे जहागीर होती. रणदुल्ला खानच्या नेतृत्वाखाली आदिलशाही फौजा कर्नाटकातील हिंदू सत्ताधीशांना जिंकण्यासाठी शहाजीराजे, अफजल खान वगैरे मातब्बर सरदारांसोबत इसवी सन 1638 ते 1648 दरम्यान गुंतल्या होत्या. या मोहिमेत ज्या स्वाऱ्या करण्यात आल्या त्यापैकी शिरे, बसवपट्टण, चिकनायकनहळ्ळी, बेलूर, तुंकूर, बिदनूर, श्रीरंगपट्टम व तमिळनाडूतील वेल्लोर व जिंजी ही महत्वाची संस्थानं होती. या स्वाऱ्यात अफजल खान रणदुल्ला खानच्या हाताखाली असला तरी स्वतंत्रपणे त्याने चिकनायक हळ्ळी आणि बेलूरचा किल्ला भुयारांद्वारे सुरुंग पेरून राजा व्यंकटपतीकडून हस्तगत केला. शिवाय तुंकूरचा किल्लाही मिळवला. रणदुल्ला खाननं त्या शिरे येथील किल्ला घेण्यास पाठवलं. त्याचा मालक कस्तुरी रंग नायक यानं अफजल खानाच्या वेड्याला पहिल्यांदा दाद दिली नाही. नंतर त्यानं तहाची याचना केली.
वाटाघाटीसाठी खानानं त्याला अभिवचन देऊन भेटीस बोलावलं. मात्र भेटीच्या प्रसंगी विश्वासघात करून अफजल खानानं त्याचा शिरच्छेद केला आणि किल्ला व संपत्ती घेऊन पळाला. या घटनेमुळे खान अत्यंत विश्वासघातकी असल्याचा दुर्लौकिक सर्वत्र पसरला होता. अफजल खानानं जिंजीच्या अभेद्य किल्ल्याच्या लढाईत 1654 मध्ये विजय मिळवला होता. त्यापूर्वी कनकगिरीचा पाळेगार आपा खान यानं बंडखोरी केली होती. त्याला हरवण्यासाठी आदिलशहानं अफजल खानास पाठवलं होतं. त्या प्रसंगी खानानं संभाजी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मोठ्या भावाला पुढे पाठवलं. त्यात तोफेचा गोळा लागून संभाजीराजे मरण पावले. ही खानानं केलेली खेळी होती, कारण त्यापूर्वी शहाजीराजांना कुतुबशाहीत जाण्याचा बेत केला म्हणून राजद्रोहाच्या कारणास्तव मुस्तफा खाननं 25 जुलै 1648 रोजी अटक केली होती. हा एकंदरीतच कारभार लक्षात घेऊन आदिलशहानं छत्रपती शिवाजी राजांना मारण्यासाठी अफजल खानाला पाठवलं होतं. आता प्रतापगडावर येण्याआधी अफजल खानानं त्याच्या 63 बायकांना का मारलं? कर्नाटकातील विजापूर येथे एक चबुतऱ्यावर कबरींच्या 7 रांगा दिसतात. त्यात पहिल्या 4 रांगांमध्ये 11, पाचव्या रांगेत 5, सहाव्या आणि सातव्या रांगांमध्ये 7 अशा एकूण 63 कबरी आहेत. या कबरींचा आकार, डिझाईन आणि अंतर एक समान असल्यानं त्या अशा व्यक्तींच्या असाव्या ज्यांचा मृत्यू जवळपास एकाच वेळी झालाय असं वाटतं. कर्नाटकामधील विजापूरचं नाव 2014 मध्ये बदलून विजयपूर असं ठेवण्यात आलं. या शहराच्या एका कोपऱ्यात काहीसं दुर्लक्षित 60 कब्र नावाचं एक पर्यटन स्थळ आहे. हे शहर 1668 पर्यंत आदिलशाही राजवटीची राजधानी होती. विजापूर संस्थानाचा सेनापती अफजल खान यानं विजापूर साम्राज्याच्या दक्षिणेकडील विस्तारात महत्वाची भूमिका बजावली होती. या अफजल खानाला छत्रपती शिवाजी महाराज यांनी वाघ नखांनी मारलं होतं. 1659 मध्ये विजापूरचा तत्कालीन सुलतान अली आदिल शहा द्वितीयनं अफजल खानाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी युद्ध करण्यासाठी पाठवलं. भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाच्या हेनरी कझिन्सनुसार या मोहिमेवर जाण्यापूर्वी ज्योतिषांनी या मोहिमेवरून तू जिवंत परतणार नाही असं अफजल खानाला सांगितलं होतं. हेनरी कझिन्स हा 1891 ते 1910 या कालावधीत भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाच्या पश्चिम विभागात अधीक्षक होता. कझिन्सनं त्याच्या Vijapur the old capital of Adilshahi kings या पुस्तकात लिहिलंय की अफजल खानाच्या भविष्यावर खूप विश्वास होता, त्यामुळे तो ते लक्षात घेत प्रत्येक पाऊल उचलत असे. 1905 मध्ये प्रकाशित झालेल्या या पुस्तकात असं लिहिलंय की परंपरेनुसार अफजल खान स्वतःची कबर आणि मशीद त्याच्या महालाजवळ बांधत होता. ही दुमजली मशीद 1653 मध्ये बांधून पूर्ण झाली. या मशिदीचे सर्वात वरचा मजला महिलांसाठी ठेवण्यात आला होता असं मानलं जातं. ही तारीख मशिदीच्या कमानीत अफजल खानाच्या नावासह नोंदवली आहे, जेव्हा अफजल खानाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरुद्ध मोहिमेवर जाण्याचा आदेश दिला गेला होता. तोवर या मकबऱ्याचं काम पूर्ण झालेलं नव्हतं. ज्योतिषांच्या भविष्यवाणीचा अफजल खानावर एवढा पगडा होता की त्यानं कबरीच्या शिळेवर विजापूरमधून निघण्याची तारीख त्याच्या मृत्यूची तारीख म्हणून लिहिली. आपण परत येणार नाही हा विचार अफजल खान आणि त्याच्या सैन्याच्या मनात असल्यानं त्यानं ही तारीख लिहिली असावी.
पुस्तकात लिहिलंय की या कारणामुळे त्याने त्याच्या पत्नींना बुडवून मारण्याचा निर्णय घेतला होता. हेनरी कझिन्सच्या मते या परिसरात 63 महिलांच्या कबरींशिवाय आणखी एक कबर असून ती रिकामी आहे. कदाचित एक किंवा दोन महिला त्याच्या तावडीतून सुटल्या असाव्यात, त्यामुळे या कबरी रिकाम्या राहिल्या असाव्यात. इतिहासकार लक्ष्मी शरद यांनी द हिंदूसाठी लिहिलंय की युद्धात मरण पावल्यावर त्या इतर कुणाच्या हाती लागू नयेत यासाठी अफजल खाननं त्याच्या सर्व पत्नींना एक एक करून विहिरीत ढकलून दिलं. त्याच्या एका पत्नीनं पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण नंतर ती पकडली गेली आणि तिला देखील मारून टाकलं गेलं. इतिहासकार यदुनाथ सरकार यांच्या मते अफजल खानाच्या या मोहिमेनंतर कित्येक वर्ष अनेक कथा चर्चेत राहिल्या. सरकार लिहितात, त्यापैकी एक कथा अशी आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विरुद्ध युद्धासाठी मोहिमेवर निघण्यापूर्वी एका ज्योतिषानं अफजल खानाला युद्धावरून जिवंत परतणार नसल्याचं सांगितलं होतं. त्यामुळे त्यानं त्याच्या 63 पत्नींना विजापूर जवळील अफजलपुरा येथे मारून टाकलं, जेणेकरून त्याच्या मृत्यूनंतर या महिला अन्य पुरुषांच्या हाती लागू नयेत. संशोधक मोहम्मद अनिसूर रहमान खान यांच्या मते कर्नाटकच्या विजापूरमधील अल्मिन मेडिकल कॉलेज जवळ एका जुन्या इमारतीनजीक एका चबुतऱ्यावर 7 रांगांमध्ये एकसारख्या कबरी आहेत. स्थानिक लोक त्याला 60 कब्र असं म्हणतात. खान यांच्या संशोधनानुसार या सर्व कबरी अफजल खानाच्या पत्नींच्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी युद्ध करण्यापूर्वी त्याने या महिलांची हत्या केली होती. अफजल खानाच्या मृत्यूनंतर त्याच्या पत्नींना इतर पुरुषांसोबत विवाह करू नये यासाठी त्याने हे पाऊल उचललं होतं. माझ्या पत्नींच्या शेजारीच मला दफन करावं अशी त्याची इच्छा होती, पण तो युद्धाहून परतला नाही, त्यामुळे ही गोष्ट शक्य झाली नाही. अनिसूर रहमान खान मोहम्मद शेख इक्बाल चिश्ती यांच्या हवाल्यानं लिहितात की येथील 60 कबरी लोकप्रिय झाल्या, परंतु हे खरं नाही, कारण इथे एकूण 64 कबरी असून त्यापैकी एक रिकामी आहे. कदाचित हे कब्रस्तान शाही कुटुंबातील महिलांसाठी आरक्षित असावं. त्या काळी युद्ध ही सामान्य गोष्ट होती. असं असतानाही एक सेनापती अज्ञातातून असं भ्याड पाऊल कसं उचलू शकतो? लक्ष्मी शरद या कबरी मागच्या या कहाणीवर विश्वास ठेवतात. कब्रस्तान पाहिल्यावर लक्ष्मी शरद लिहितात, काळ्या दगडांनी बांधलेल्या कबरी सुस्थितीत आहेत, त्यापैकी काही ठिकाणी दगड फुटलेले आहेत. या ठिकाणी एक विलक्षण शांतता आहे. मृत्यूच्या खाईत ढकलल्या गेलेल्या स्त्रियांच्या शेवटच्या किंकाळ्यांनी ती गुंजत आहे. मला तिथे थरकाप जाणवत होता. आपल्या पत्नींजवळ आपल्याला दफन केलं जावं ही अफजल खानाची इच्छा स्वाभाविक होती, पण तो रणांगणातून परतला नाही. कझिन्स यांच्या मते अफजल खानाच्या राजवाड्याच्या अवशेषांच्या उत्तरेला असलेली त्याची कबर रिकामीच राहिली. अफजल खानाला प्रतापगडावर ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांनी मारलं त्याच ठिकाणी त्याला दफन केलं गेलं. त्याचा मृतदेह विजापूरमध्ये बांधलेल्या मकबऱ्यापर्यंत आणलाच गेला नाही.
या अशा अनेक लिखित पुराव्यांवरून अफजल खानानेच त्याच्या 63 पत्नींची हत्या केली आणि त्यांना कब्रस्तानात पुरून टाकलं हे सिद्ध होतंय. एकीकडे आपले महाराज ज्यांनी परस्त्रींनाही माते समान मानलं आणि दुसरीकडे हा अफजल खान यानं स्वतःच्याच पत्नींना त्याच्या मृत्यूनंतर इतर पुरुषांनी त्यांना स्पर्श करू नये किंवा त्यांच्याशी विवाह करू नये म्हणून थेट मृत्यूची शिक्षा दिली. इतक्या या क्रूर अफजल खानाचा वध केल्यानंतर महाराजांनी त्याचीही व्यवस्थित अशी कबर बांधली. यावरून महाराजांना शरीर संपलं की शत्रुत्वही संपतं याचं ज्ञान होतं आणि त्याप्रमाणेच त्यांनी त्यांच्या शत्रूच्याही देहाची विटंबना न करता त्याची कबर खोदून त्याला व्यवस्थित स्थान दिलं होतं. आता अफजल खानाच्या या कृत्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? इतिहासातील अशा अजून कोणकोणत्या गोष्टींची माहिती तुम्हाला ऐकायला आवडेल? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.